मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे असलेल्या तीन खात असलेल्या खात्यांपैकी तीन खाती नापास झालेली आहेत. मुख्यमंत्र्यांकडील सामान्य प्रशासन विभागाला फक्त पस्तीस टक्क्याहून देखील कमी गुण मिळालेत. तर एकनाथ शिंदेकडील नगरविकास विभागही शंभर दिवसात नापास ठरलाय. अजित पवारांकडे कार्यभार असलेलं अन्न आणि नागरी पुरवठा खातंही नापास झालंय. सामान्य प्रशासन विभागाला केवळ चोवीस टक्के गुण मिळालेत. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला तेहतीस टक्के गुण मिळालेत, तर नगरविकास विभागाला चौतीस टक्के गुण मिळालेले आहेत. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक अपडेट देईल. अभिषेक, ज्यांना उत्तीर्ण केलेला आहे किंवा ज्यांना चांगले गुण मिळालेले आहेत त्यांचं कौतुक तर आपण केलंच, पण तीन खाती नापास झाली आहेत, त्यांच्या नापास होण्यामागचं कारण काय, कुठे कमी पडली ही खाती?
नक्कीच यामध्ये जर का पाहायचं तर शंभर दिवसांच्या या कार्यक्रमामध्ये साधारणपणे आपण पाहायचं तर अठ्ठेचाळीस विभाग आहेत. मंत्रालयाच्या अठ्ठेचाळीस विभागांपैकी जे तीन विभाग आहेत ते आपल्याला नापास झाल्याचं पाहायला मिळतंय. सामान्य प्रशासन विभाग असेल, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण असेल आणि मग नगर विकास दोन हा विभाग असेल, यांची आपल्याला कुठेतरी ढिसाळ कामगिरी पाहायला मिळते. साधारणपणे शंभर टक्क्या पैकी आपण पस्तीस टक्के गुण हे नापास पकडले जातात आणि त्यापैकी तीन विभाग हे आपल्याला पस्तीस टक्क्यांहून कमी गुण मिळाले मिळत आहे. एकूण जे मुद्दे या तिन्ही विभागांना सांगण्यात आलेले होते.
अभिषेक, काही तांत्रिक अडचणींमुळे तुझा आवाज पोहोचू शकत नाहीये. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे असलेल्या खात्यांपैकी तीन खाती ही नापास ठरलेली आहेत. सामान्य प्रशासन विभागाला पस्तीस टक्क्याहून कमी गुण मिळालेले, चोवीस टक्के गुण मिळालेले आहेत. तर एकनाथ शिंदेकडील नगरविकास खातं सुद्धा या शंभर दिवसांच्या कामगिरीमध्ये नापास ठरल्याचं कळत आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाला तेहतीस टक्के गुण मिळालेत, तर नगरविकास विभागाला केवळ चौतीस टक्के गुण मिळालेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.